लोकशाहीच्या उत्सवात अहिल्यानगर जिल्ह्याने पुन्हा एकदा आपला सहभाग सिद्ध केला आहे. नगरपालिका निवडणुकीत जिल्ह्याचे सरासरी बहात्तर पूर्णांक पंचवीस टक्के विक्रमी मतदान झाले आहे, जो मतदारांचा उत्साह आणि जबाबदारी दर्शवतो. जिल्ह्यात श्रीगोंदा नगरपालिकेने सर्वाधिक मतदानाची नोंद केली असून येथे एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. तर जिल्ह्यात सर्वात कमी मतदानाची नोंद श्रीरामपूर नगरपालिकेची झाली असून येथे सहासष्ट पूर्णांक बासष्ट टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत सव्वीस हजार नऊशे एक्कावन्न पुरुष मतदार, सव्वीस हजार नऊशे बत्तीस स्त्री मतदार आणि एकतीस इतर असे एकूण त्रेपन्न हजार नऊशे चोपन्न मतदारांनी मतदानाचा अधिकार बजाविला. ज्यात श्रीरामपूर येथील प्रभाग दोन अ मध्ये एकोणऐंशी पूर्णांक शून्य चार टक्के मतदान झाले, तर प्रभाग तीन अ मध्ये सर्वात कमी म्हणजे पंचावन्न पूर्णांक तेहतीस टक्के मतदान झाले. जिल्ह्यातील इतर नगरपालिकांच्या मतदानाची आकडेवारी खालीलप्रमाणे. संगमनेर बहात्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, राहुरी बहात्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के, राहता सत्याहत्तर पूर्णांक सत्याऐंशी टक्के, शेवगाव एकोणसत्तर पूर्णांक शून्य चार टक्के, जामखेड पंच्याहत्तर पूर्णांक त्रेसष्ट टक्के, शिर्डी पंच्याहत्तर पूर्णांक सोळा टक्के. या आकडेवारीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की मतदारांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून आपला कौल दिला आहे. आता सर्वांचे लक्ष मतमोजणीकडे लागले आहे, जिथे मतदारांनी कोणाला सत्तेची चावी दिली हे स्पष्ट होईल. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने स्पेशल रिपोर्ट.